नमस्कार, Marathi Mom in South India माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आम्ही आलो आहे सेलममधलं फेमस ठिकाण येरकाडला. तर आज अचानक प्लॅन ठरला, त्यामुळे मी घरात काही इंट्रो शूट केलं नाही, इथं आल्यावर शूट करते. तर व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक शेअर subscribe करा. आणि
सेलममधील पूर्वेकडील सर्व रायन या टेकड्यांमध्ये ही yercoud ही टेकडी आहे. तर 1515 मीटर आणि 4970 फूट उंचीची ही टेकडी आहे आणि सेलममधील थंड हवेचं फेमस ठिकाण म्हणून पण प्रसिद्ध आहे. तर आज आम्ही तिकडेच निघालो आहे. जसं की तुम्ही इंट्रोमध्ये पाहिलंच, yercoud ही पूर्ण असं घाटाघाटांचं वळणाचा रस्ता आहे आणि इथे प्रत्येक वर्षी फ्लावर शोज असतात, वेगवेगळ्या प्रकारचे डेकोरेशन असतात, ते खूप छान पाहण्यासारखं असतं. त्यानंतर इथं ॲडव्हेंचर नवीन झालेलं आहे स्काय पार्क, सकाळी आणि रात्रीचं बघण्यासारखं खूप छान आहे. आणि पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच की अजून काय काय आहे ते.
छान आहे. थंडी वाजते, थंडी वाजते, कशाला खायचं मग?
येरकाडवरती जाण्यासाठी आमच्या घरापासून तर एक तास तरी लागतोच. तर आम्हाला भूक लागली म्हणून आम्ही इथेच थांबलो होतो. मक्याचं कणीस होतं, फ्रूट्स होते. तर आणि खूप जास्त थंडी असते इथं. तर स्टार्टिंगला एवढं काही वाटत नाही, पण जसं टेकडीवर जाईल तसं थंडी वाजते. आणि आता सध्या पोंगलमुळे सुट्टीचे दिवस असल्यामुळे खूप जास्त गर्दी आहे आणि तुम्ही पाहू शकता की ट्रॅफिक जाम होतं आहे आणि अक्षरशः पार्किंगला जागाही भेटत नाही, इतकी जास्त गर्दी असते ना, बोलायचं कामच नाही.
पहिलं जेवण करायचं आणि मग जायचं गेम झोनला. आणि लखन गाडी चालवणार आहे आता.
मम्मी.
हो, येरकाडची सुरुवात देवदर्शनाने होते आणि ज्या रस्त्याला आम्ही कधी आलो नाही, फर्स्ट टाइम इकडे आलोय. तर काय अन्नामालियर टेम्पल आहे, तिकडे चाललोय. आणि येरकाडमध्ये ॲक्च्युली 2 दिवस तर फिरायला लागतात. आणि आम्ही आज ठरवलंय, अचानक प्लॅन ठरल्यामुळे असं ठरवलंय की ज्या ठिकाणी गेलो नाही ते ठिकाण पहिल्यांदा फिरायचं. आणि स्काय पार्क वगैरे आहे, तिथं ॲक्टिव्हिटीज भरपूर आहेत, कुपन वगैरे काढून जावं लागते. पण आम्ही फर्स्ट आज मंदिरात चाललो, इथे एक फेमस मंदिर आहे तिथं. तर मी पण पहिल्यांदाच चालले. तर मी तुम्हाला येरकाडचा आता इथला नजारा वरून दाखवते.
तर हे आहे स्काय पार्क, जिथे खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज होतात आणि खूप मोठा आहे. खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज, ॲडव्हेंचर आणि भरपूर गेम्स आहेत. yercoud असं ठिकाण आहे की संध्याकाळी पण बघण्यासारखं खूप छान असतं. खूप लोक नाईट स्टेला येतात. खूप सारे रिसॉर्ट्स आहेत इथं.
कुठे गॅस काम नव्हतं रे. हात जोडा यांश, हात जोडून पाया पडा.
मला तुला केवढी ताकद पाहिजे सांग. देतो, पण माझ्या पाया पडतो. एवढंच पाहिजे मला तुला.
काय आहे?
माझ्या पाया पड, तुला ताकद देतो मी, ताकद.
मंदिर बंद आहे. तर आम्ही दर्शनासाठी खरं इथं आलो, पण मंदिर आज बंद होतं. का तर संक्रांतीनंतर कसं आपल्याकडे कर असते तशी या लोकांचं पण काहीतरी कर आहे, त्यामुळं ते मंदिर बंद आहे. इथं नवग्रह स्वामींचं मंदिर, नवग्रह स्वामी, त्यानंतर गणपती बाप्पा, कार्तिक स्वामींचं पण मूर्ती आहे.
आणि हे कपल बघा, ह्या कपलचं दोघांचंच काहीतरी चालू आहे फोटो काढायचं फक्त. सगळ्यांची गडबड चालू आहे तिकडं जायची आणि ह्यांचं चालू आहे फोटो काढायचं.
ही येरकाडची एक साईडची बाजू आहे. अजून दुसऱ्या टेकडीवर आम्ही गेलो पण नाही आहे. आणि किती छान दिसते, पूर्ण निसर्गरम्य वातावरण आणि पूर्ण डोंगर डोंगर, असं खूप छान फिलिंग होती.
अरे तर येरकाडला खरं फिरायचं म्हटलं तर 2 दिवस लागतात. आता सेलमला राहणाऱ्या जे आम्ही महाराष्ट्रीयन लोक राहतो किंवा इथले लोक, हे लोक सगळे इथं फिरून बोर झाले असतील, म्हणजे येरकाडला काय जायचं. पण आता नवीन नवीन गोष्टी आहेत तिथे. स्काय पार्क आहे, गेम झोन आहे, खूप काही गोष्टी आहेत. आणि इथंच मी फर्स्ट टाईम आले, कारण येरकाडला मिनी उटी असं म्हटलं जातं. आणि आम्ही लेकपाशी आणि गार्डनपाशी जाऊन फक्त वापस जात होतो. पण आता खूप जास्त ॲडव्हेंचर वगैरे काय काय आहे, तर बघूया आज आम्ही काय काय फिरतोय. कारण थंडी पण जास्त असते इथं, कारण याला मिनी उटी असं म्हटलं जातं.
अक्षरशः आम्ही इतका टाइमपास इथं केला की आम्हाला जायचं होतं स्काय पार्कला, गेम झोनला, सगळंच राहिलं. 1-1.5 तास इथंच मस्ती करत बसलो. मग मुलांना भूक लागली म्हणून म्हटलं चला आता पार्क बघूया आणि तिकडे जेवायला जाऊया.
तसं पाहायला गेलं तर इथं खूप जास्त पार्क आहेत आणि आम्ही नेहमीच्या जिथे फ्लावर शो असतो त्या पार्कमध्ये जातो, पण प्रचंड गर्दी, अक्षरशः गाडी पार्कसाठी इथं गाडीला पार्क करायला आम्ही जागा बघत होतो तर ती पण भेटत नव्हती. तर म्हटलं आपण जेवण घेऊन दुसऱ्या पार्कमध्ये जाऊयात. मग तिकडचं पार्कला जायचं आम्ही कॅन्सल केलं आणि इकडे जास्त गर्दी नव्हती लेक साईडला, तर म्हटलं या साईडला जाऊया, म्हणून आम्ही या पार्कमध्ये आलो. तसं प्रत्येक पार्कमध्ये जाण्यासाठी एंट्री तिकीट आहेच. आणि मग आम्ही इकडे आलो लेक साईडच्या पार्कमध्ये जेवण करण्यासाठी. तर आम्ही इथं घरून आणलं होतं चिकन ग्रेव्ही आणि राईस, आणि मी आणि ताई व्हेज होतो तर आमच्यासाठी राईस आणि रसम राईस, सांबर वगैरे हे सगळं होतं. तर तिथंच आम्ही मस्त असं जेवण वगैरे केलं.
करायला लागलेत आणि आयांश आणि मी जेवण करून लेकला आलोय आणि एवढी जास्त गर्दी आहे आता बोटिंगसाठी, त्यामुळं आम्ही तर हा प्लॅन कॅन्सल केला आहे कारण खूप जास्त गर्दी आहे आज बोटिंगला. हो काय पळायचं नाही तसं. हां, तर आता पार्कमधनं आम्ही निघालोय वर टेकडीवरती आणि लेकचा प्लॅन कॅन्सल केले आहे, नेक्स्ट टाइम बोलले.
पार्कमधून बाहेर येताच तिथं स्ट्रीटवरती विंटर कॅप होत्या आणि आर्याला ती रॅबिटच्या इयरवाली कॅप घ्यायची होती म्हणून पप्पांना घेऊन गेली तिथं ती. आणि त्यानंतर आम्ही गेलो टेकडीवरती एकदम हाय पॉईंटला, कारण इतकी थंडी असते तिथं आणि सनसेट खूप छान वाटतं तिथं जाऊन बघायला. खूप लोक इथं आपल्या गाड्या लावतात, लाऊडमध्ये म्युझिक चालू करतात आणि जेवण करतात, डान्स करतात. आणि बरं झालं आम्ही इथं गाडी म्हणजे इथं जेवायला येतो पण इथं नाही आलो, खालीच जेवलो ते. त्यानंतर इथं रायफल शूटिंग, अजून काय काय खूप सारे गेम्स होते. तर मी पण म्हटलं ट्राय करू का, तर <laughs> मुलांसोबत मी पण ट्राय केलं आणि खूप मजा आली.
ये अजून एक, अजून एक जा, तू पण जा, तू पण तीन खेळ, तुला पण तीन चान्स. ये आता ये. <laughs> आता थंडी जास्त वाजते. अरे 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 इकडे थंडी वाजते आर्याला.
तर इथे खूप जास्त थंडी वाजायला लागली कारण आता खूप संध्याकाळ झाली आणि इथं कुल्लडवाला चहा भेटतो आणि आयंश तर झोपलाय. तर मी आयंशला कसं घेऊन बसले पूर्ण पॅक करून स्वेटर वगैरे घालून <laughs> थंडी कमी वाजते आणि इथं बसलो आम्ही चहाची वाट बघत आणि मिरचीवाले भजी पण. तर आम्ही नेहमी आलो तर इथंच, म्हणजे कायम आलो तर इथंच याच ठिकाणी चहा वगैरे पितो. चहा वगैरे पिऊन झाला आणि तुम्ही बघू शकता किती छान असं वातावरण पण झालंय. तर इकडे मिरचीचे भजी वगैरे आहेत आणि ही कुल्लडवाली चाय. अशा थंडीत चहा प्यायला खूप भारी वाटतं आणि चहा सगळ्यांनी मस्त enjoy केला, भजी वगैरे खाल्ली आणि त्यानंतर आम्ही दुसऱ्या साईडला गेलो. पूर्ण सूर्यास्त झालेला आणि आता आमच्या घरी जाण्याचा टाईम झालं होतं, पण किती छान वातावरण आणि टेकड्या कशा दिसत आहेत तुम्ही बघू शकता, कारण याला टेकडीचाच भाग असं बोललं पण जातं. तर जसं मी इंट्रोमध्ये सांगितलं होतं त्या टेकड्यांच्या रांगेतच yercoud आहे. तर आयांश अजून झोपलाय आणि त्याला मी उठवते तर तो काही उठेना आणि सगळ्यांची गडबड चालली आयांशला माझ्याकडे द्या लखनची ती, का तर ना थंडी वाजत नाही आयांशला घेतल्यावर. एवढ्यात आयांश उठलाच.
गरम गरम वाटतंय का आयुष्याला घेतल्यावर? आयांश.
तर आता सगळे लोक वापस निघालेले आहेत, कारण इतकं धुकं पडतंय ना की समोरचं काही दिसणार नाही आणि सगळे थंडीने जाम गारटलेत. गाडीत आल्यानंतर मुलांना विचारलं कसं वाटलं आणि खूप जास्त गोंधळ होता, त्यामुळे मी इथं व्हॉइस ओव्हर केला. आणि तुम्ही बघू शकता समोर किती जास्त धुकं आहे आणि लगेच अंधार पण होतोय आणि आम्ही आता पूर्ण एक आम्हाला तास लागणार आहे पूर्ण खाली जायला. तर ही आमची एक दिवसाची picnic आणि येरकाडचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा व एंडपर्यंत व्हिडिओ पहा, लाईक शेअर subscribe करायला विसरू नका. आणि आम्ही असं ठरवलं की खूप जण नाईट स्टेला जातात, तर नेक्स्ट टाईम नाईट स्टेला जायचं आणि दिवसभर ॲडव्हेंचर वगैरे सगळं करून यायचं. तर तुम्हाला पाहायला आवडेल का नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thanks for watching.